नमस्कार मित्रांनो, आज घरी कोण आलेलं आहे त्याला मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मला फोन आला होता आणि मला विचारले येणार आहेस का म्हणून, मी म्हटलं नाही. आणि आता अचानक आणि तू दाखवते मी तुम्हाला.
येते गं माय, माझा बाळ. मी
आणि तुम्ही सरप्राईजच आलात
आलो.
आणि तू मला म्हणली नाही काही नाही, मग मी पण नसते का लवकर आले.
चला चल बाई तिकडं चल.
आता ते आले तर ते म्हणले भैया हे दोघं आले तर म्हणून.
तुला फोन केलता बाई म्या, तू झोपीत होती.
मग आम्ही झोपलो होतो, मग ह्याला आंघोळ घातली का नाही शुभा?
हा, मग म्या म्हणलं तुला.
माहीतच नाही तू ये. तू फोन केला आणि तू म्हणली की तुम्ही येणार आहेत का प्लॉटवर, मग मी झोपीत होते तर मी म्हणलं नाही.
हो हो हो. मग म्हणलं चला आपलं.
काय एवढे मोठे खिळे तू कुठे गोळा केले?
बाई सगळे खिळेच आहेत ह्याच्यामध्ये.
तारीच आहे जास्त, खिळे कमी, खिळे कमी, तारी जास्त आहे.
तू आल्यापासून खिळेच गोळा करीत बसली होय.
आम्ही नुसतं बांधकाम बघितलं ते जाम जमा करायचं.
बाई कशाला किती महाग आहे बाई हे. आता पलाट करताना चढ जाईल मातीमध्ये,
मग कुठं गोळा? हो पण होईल ना, मग करता येईल ना.
गोळा करावं लागते तर.
हो गं, लयच पडले ते, मी बघितलंच नव्हतं.
बघ ना सगळ्या भोवताली लोखंडच आहे, तुम्ही निवार हात लावला नाही कशाला.
येतो ना पाठी टाका
हे काय आहे?
ते स्लॅबचे खिळे आहेत ना, स्लॅब खोलल्यानंतर पडलेले.
आता का गोळा करायची होती तुम्हाला
काही करू.
गोळाच नाहीत करीत आम्ही, तसेच पडत आहेत ते.
बाई?
पहिले बी गोळा केले ते कुठे तू मी दारातले तवा लय दिवसापूर्वी.
आता संसार केला तर सुई मग बारीक असतो बाई. हो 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 हो.
मम्मा ह्याच्यातलं जास्त आता
पैसे पैसे येतात होय. हो मम्मीला सांग काय येतं ते. पैसे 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 पैसे.
काय येतंय खिळ्याचं? पैसे.
हो हो येते. आणि पुन्हा पैशाचं काय आणायचं? मम्मा मान उठायचं. हो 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 हो. बघ लेक तुझा किती हुशार आहे बघ, तुम्हाला कळत नाही काय येतंय त्याला विचार.
मग मम्मी येतोय म्हणतोय खायला खिळे ऐकलं.
पैसे येतात असे असे. बघ लेकरू दादा ती खुर्ची ठेवा बाजूला.
लेकरू लय हुशार आहे.
हे लय महाग आहे बाई लोखंड,
लयच मोठे पडले ते.
तरी लय गेले ते.
तेव्हा मी पहिले एकदा गोळा केले होते, ते कुठे पडले काय माहिती.
ये इथं पडले वाटतं सगळे, इथं ढिगच ढिग आहे.
लय मोठे होते. नाही ते स्लॅबचे असते ना, मी पहिले कुठले तरी होते ते.
घालायचं ते ह्याच्यात घालायचं लोखंडाच्या ह्याच्यात. बारीक बिरीक लय महाग आहे बाई.
हे जे अगं हे स्लॅबचे.
खुरपं घ्यायला गेलं तर बाई 100 रुपयाशी देत नाही. किती इतकं लोखंड लाकडाचं
मग आल्यापासून आता अंदाज होईल तुम्हाला जायला. मग दिवस मावळण काही वेळात. आता किती 6:30 वाजत आले ते.
जातच नाही एवढे झाल्यावर.
चला आता मम्माकडे जाऊ.
हे सगळे बाई किती खिळे येत, दिसलेच नव्हते हे खिळे आम्हाला, बघितलेच नाही आम्ही.
तुमच्या मागं बघा पहिले
एक पोत आहे का हो माय?
वजन लागत आहे ना ह्याचं.
पुन्हा कुणी कुठं पाठीसाठी लोन ठेवून त्याला
हा तसंच होतंय. तेव्हा मी पाठीतच ठेवले होते, कुठे गेले काय माहिती. वागा केलं का सुरू? तुला ह्याच्यासाठी आंघोळ घातली का?
नको आणि तू त्याला वरी तर ह्या दोघंच नको, वरी नेतच जाऊ नको.
आताच तुला आंघोळ घालून आणली. नाही वरी नाही, वरी काम सुरू ना, मीच नाही गेले वरी. पाऊस आलता काय ग? इथं बी पडले सगळ्या बाहेर बी.
आता एका मध्ये राहिले ग शिवच्या बेडरूम मधली.
शिवच्या बेडरूम मधले राहिलेत का?
हा
दोन चार घेतले तुम्ही.
हम्म.
आणि ते लोखंड किती लोखंड आहे त्याच्याखाली?
कुठं?
त्या इटाच्या तुकड्याखाली होतं, मी मागच्या बघितलं होतं.
आहे ना तिथं लय मोठं लोखंड आहे, ते काढायचं ना ते.
काढा ना सगळं मिळून.